जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक बावीस एकशे पन्नास Pune Ernakulam superfast express via Konkan या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी क्रमांक बावीस एकशे पन्नास ही Pune Junction ते Ernakulam Junction दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. मित्रांनो, ही आठवड्यातून दोन वेळा धावणारी गाडी आहे. Pune जंक्शनवरून ही गाडी प्रत्येक रविवारी व बुधवारी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते, तर Ernakulam जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Ernakulam हे तेराशे त्रेसष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी चोवीस तास पाच मिनिटांमध्ये सतरा हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी सत्तावन्न किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसिबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे. ही गाडी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी सर्वप्रथम सुरू करण्यात आली. मित्रांनो, या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण बावीस कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग आणि ई केटरिंग अशी सुविधा आपल्याला उपलब्ध आहे. Pune Junction ते Ernakulam Junction दरम्यान या गाडीला Ernakulam लोकोशेडचा W D M three A हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, Pune जंक्शनवरून ही गाडी प्रत्येक रविवारी व बुधवारी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते, तर पनवेल जंक्शनला ही गाडी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. Pune Junction ते पनवेल हे एकशे एकोणीस किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी शेहेचाळीस किलोमीटरच्या स्पीडने पार करते. पनवेल जंक्शनवरती पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनवरून पुढे चिपळूणसाठी रवाना होते. पुढे दोनशे दोन किलोमीटरचे अंतर ताशी साठ किलोमीटरच्या स्पीडने पार करत रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही गाडी चिपळूण railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून तीस मिनिटांनी गाडी चिपळूण railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास ताशी साठ किलोमीटरच्या स्पीडने पार करत मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी रत्नागिरी railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटांचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून पन्नास मिनिटांनी गाडी रत्नागिरी railway स्टेशनवरून पुढे कणकवलीसाठी रवाना होते. रत्नागिरी ते कणकवली हे एकशे अकरा किलोमीटरचा प्रवास ताशी अडुसष्ट किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी मध्यरात्री तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी कणकवलीमध्ये पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे.
दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून तीस मिनिटांनी ही गाडी कणकवली railway स्टेशनवरून पुढे सावंतवाडी रोड railway स्टेशनसाठी रवाना होते. कणकवली ते सावंतवाडी रोड हे एकोणपन्नास किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करते. पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी गाडी सावंतवाडी रोड railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून बारा मिनिटांनी गाडी सावंतवाडी रोड railway स्टेशनवरून पुढे मडगाव जंक्शनसाठी रवाना होते. सावंतवाडी रोड ते मडगाव जंक्शन हे पंच्याहत्तर किलोमीटरचे अंतर ताशी बावन्न किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी मडगाव जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दहा मिनिटांचा हॉल्ट आहे. दहा मिनिटांचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पन्नास मिनिटांनी गाडी मडगाव जंक्शनवरून पुढे कारवारसाठी रवाना होते. सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी कारवार railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी कारवारवरून पुढे कुंदापुरासाठी निघते. सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांनी गाडी कुंदापुराला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून आठ मिनिटांनी गाडी कुंदापुरावरून पुढे उडपीसाठी रवाना होते. सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी गाडी उडपी स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून अडतीस मिनिटांनी गाडी उडपी railway स्टेशनवरून पुढे मंगळुरू जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी गाडी मंगळुरू जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटांचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून वीस मिनिटांनी गाडी मंगळुरू जंक्शनवरून पुढे कासारगोडसाठी रवाना होते. दुपारी बारा वाजून चार मिनिटांनी गाडी कासारगोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पाच मिनिटांनी गाडी कासारगोडवरून पुढे कन्नूरसाठी रवाना होते. दुपारी एक वाजून सतरा मिनिटांनी गाडी कन्नूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन एक वाजून वीस मिनिटांनी गाडी कन्नूरवरून पुढे तलासेरीसाठी निघते. दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी गाडी तलासेरीला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटांचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून चाळीस मिनिटांनी गाडी तलासेरीवरून पुढे काझीकोडसाठी रवाना होते. दुपारी दोन वाजून सदतीस मिनिटांनी गाडी काझीकोड मुख्यला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दोन वाजून चाळीस मिनिटांनी गाडी काझीकोड मुख्यवरून पुढे तिरूरसाठी रवाना होते. दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी गाडी तिरूरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटांचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून वीस मिनिटांनी गाडी तिरूरवरून पुढे शोरानूर जंक्शनसाठी रवाना होते. चार वाजून दहा मिनिटांनी गाडी शोरानूर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून पंधरा मिनिटांनी गाडी शोरानूर जंक्शनवरून पुढे त्रिशूरसाठी रवाना होते. संध्याकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी गाडी त्रिशूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे.
तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी त्रिशूरवरून पुढे Ernakulam जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी तेराशे बासष्ट किलोमीटरचा प्रवास करत संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी Ernakulam जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक बावीस एकशे पन्नास Pune Ernakulam superfast express via Konkan railway या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.